नमस्कार मंडळी, DEVDATTA MORE D M आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, वनश्री केसरी एक भव्य असं ओपन bailgada शर्यत मैदान पेठनाकाचं अमरापूर फाटीवरती चालू आहे, आपल्याला माहीत असेल. आणि या ठिकाणी बरेच टॉपचे नंदी पाहण्यासाठी आलेले आहेत. त्यामध्ये आपला bakasur असेल, रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी, सर्जा, राजा आणि तेजा हे कोणत्या गटामध्ये पळणार आहे? तर मित्रांनो, पहिल्या गट क्रमांक एक ते पाचमध्ये विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा तेजा आणि आपला आवडता bakasur देखील मित्रांनो तुम्हाला पळताना दिसणार आहे. गट क्रमांक एक ते पाचमध्येच या दोन्ही गाड्या मित्रांनो पळण्यासाठी गेलेल्या आहेत. रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी गट क्रमांक नऊ किंवा गट क्रमांक दहामध्ये तुम्हाला पळताना दिसेल. त्याचबरोबर गट क्रमांक पंधरामध्ये तास क्रमांक चारवरती सर्जा पंच्याऐंशी, सर्जा वेगाचा शेवट सर्जा याची मित्रांनो चिठ्ठी आहे, गट क्रमांक पंधरा तास चार. त्याचबरोबर याच गट क्रमांक पंधरामध्ये तास आठवरती घरणीकरांच्या राजाची देखील चिठ्ठी आहे मित्रांनो. आणि गट क्रमांक वीसमध्ये तास क्रमांक चार कळंबीचा शंभू किंवा चिमण्या ही एक गाडी तुम्हाला पळताना दिसू शकते. तर मित्रांनो, हे वनश्री केसरी मैदान जे चालू आहे त्या ठिकाणी पहिल्या गट क्रमांक एक ते पाच जो पळण्यासाठी केला आहे त्यामध्येच आपला आवडता दशम हिंद केसरी bakasur आणि विठ्ठल बुतकर यांचा तेजा ह्या दोन्ही गाड्या मित्रांनो पळण्यासाठी गेलेल्या आहेत. या तुम्हाला गट क्रमांक एक ते पाचमध्ये पळताना दिसतील. गट क्रमांक एक किंवा दोनमध्येच माझ्या मते ते पळतील. तर मित्रांनो, जबरदस्त लढती होणार आहेत आणि कारोडीकरांचा चिक्या देखील या गट क्रमांक एक ते पाचमध्येच पळण्यासाठी मित्रांनो गेलेला आहे. त्यामुळे जवळपास दोन ते तीन टॉपच्या गाड्या या पहिल्या गट क्रमांक एक ते पाचमध्येच मित्रांनो पळण्यासाठी गेलेल्या आहेत. आत्ताच लॉट काढले आहेत आणि थोड्या वेळातच तुम्हाला गट पळताना दिसतील. गट क्रमांक एक ते पाचमध्ये विठ्ठल राऊतकर यांचा तेजा, bakasur आणि कारोडीकरांचा चिक्या या काही टॉपच्या दोन तीन गाड्या पाहण्यासाठी केलेल्या आहेत. आणि पुढील जी काही अपडेट असेल ती तुम्हाला मित्रांनो लवकरात लवकर पोहोचवली जाईल. धन्यवाद.